शिराळा तालुक्यातील अारळा येथील रस्ता रुंदीकरणासाठी आज तिसऱ्या दिवशीही ग्रामस्थांचे ठिय्या आंदोलन सुरूच राहिले. सार्वजनिक बांधकाम प्रशासनाने कायद्याप्रमाणे रस्ता रुंदीकरणाची अंमलबजावणी करणे गरजेचे असताना देखील अधिकारी तसे करत नसल्याने अारळा ग्रामस्थांना आंदोलन करण्याची वेळ आली आहे, असे प्रतिपादन श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी केले. ते शिराळा तालुक्यातील अारळा येथील रस्ता रुंदीकरण ठिय्या आंदोलनात त्यांनी भेट दिली, त्याप्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर पाटणकर म्हणाले, रस्ता अतिक्रमणे काढताना रस्ता मध्यापासून दोन्ही बाजूस तीस तीस फूट काढताना त्याचा दुजाभाव न करता ते एक समान काढले गेले पाहिजेत. तसे झाले नाही तर गुढीपाडव्याला शेडगेवाडी ते खुंदलापूरपर्यंतच्या सर्व नागरिकांचा अारळा येथील आंदोलनस्थळी निर्धार मेळावा आयोजित केला असून मेळाव्यात आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येईल. रस्ता रुंदीकरणाची अंमलबजावणी करण्यासाठी लोक शांततेने आंदोलन करीत असताना काही लोकांना दरडावून प्रशासन कायदा मोडत आहे, हे योग्य नाही. वेळ पडल्यास आम्हाला प्रशासनाला धडा शिकवावा लागेल, असा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान आज तिसऱ्या दिवशीही ठिय्या आंदोलन सुरूच ठेवले असून आंदोलनस्थळी सोनवडे ग्रामपंचायतीने पाठिंबा दिला व विविध घट संघटनांनी पाठिंबा जाहीर केला. Shivaji Kumbhar, S B N Marathi, Shirala.